या महाराष्ट्राचा स्वाभिमान, या महाराष्ट्राचा अभिमान आणि कोण जर अपमान करत असेल तर त्याच्या विरोधात उभं राहणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून या मोर्चात मराठी माणसांना समर्थनासाठी आणि ही जी दादागिरी चाललेली आहे किंवा जे मात चाललेलं आहे मराठी माणूस माणसांच्या विरोधात, त्याला इशारा देण्यासाठी मी आलेलो आहे.
निषेध असो.
आमदारांचा निषेध असो, आमदारांचा निषेध असो, निषेध असो.
त्या टायमाला सुद्धा हा सरनाईक पुढे आला नाही मराठी माणसासाठी. का? हा त्याच्या घरी धुनीभांडी करतो, याची काहीतरी काय ह्याची सगळे बोलतात ना दोन नंबरचे धंदे, त्याला माहिती असेल ना, म्हणून हा त्याच्या हा मध्ये हा मिळवतोय.
आता आमदार सरनाईकचं इथे येऊन काय काम आहे? तो मेहता साहेब मेहता साहेब पण हे सगळं डावपेच केलेले आहे.
परिवहन मंत्री Pratap Sarnaik आले तर जनतेने कशी प्रतिक्रिया दिली?
माझी प्रतिक्रिया एवढंच असेल की लोकांनी भावना, लोकांची भावना जी होती, लोकांनी आपली भावना व्यक्त केली, तेच घोषणा पन्नास टक्के एकदम ओके आणि तेच सांगून त्यांना परत जावं लागलं. आणि मराठीचा अस्मिता काय आहे, ज्या त्यांनी हिंदीची शाळा सुरुवात करण्याची गोष्ट केली होती आणि आज एवढा उशीर दडपशाही केल्यानंतर मराठी मातीने, मराठी माणसाने त्यांना इथं परत जावं लागलं. त्याचं कारण हेच होता की त्यांनी मराठी अस्मितेची तडजोड करून कुर्सीला जास्त महत्त्व दिलं. हेच मराठी माणूस दिल्लीचा तख्त राखतो. हे महाराष्ट्र दिल्ली समोर न कधी झुकला होता, न झुकला आहे आणि न कधी झुकणार.
सर्वात पहिलं आमदार सरनाईक साहेब आत्ता आले इथे. आमदार सरनाईक साहेबांनी सकाळी यायला पाहिजे होतं, परवानगी द्यायला पाहिजे होती. आता आमदार सरनाईकचं इथे येऊन काय काम आहे? तो मेहता साहेब मेहता साहेब पण हे सगळं डावपेच केलेले आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून या दोन्ही आमदारांचा निषेध करते, या सरकारचा निषेध करते. पोलीस प्रशासनाला असे आदेश दिले, महिलांना कोंबा, महिलांना धक्काबुक्की करा, गाडीमध्ये बंद करून घ्या, आणि हे चुकीचं आहे. या आमदारांना आमच्या समोर येण्याचा अजिबात हक्क नाहीये.
आमदार Pratap Sarnaik काय?
सरनाईक तो आमदार कसला, तो नालायक माणूस आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस कुठे नसेल. तो नरेंद्र मेहताच्या घरी जाऊन तिथे धुनी भांडी करतो, म्हणून त्याच्या बाजूला बसून लोकांना दाखवताना असं दाखवतो का आमचं काही जमत नाही, पण एकाच ताटात खाणारे हे दोघं पण आहे ना नालायक आहेत. ताटाखालचा मांजर आहे हा त्याचा. जेव्हा किती दिवसापासून हा मोर्चा निघणाऱ्याची घोषणा चालू आहे होती ना, मग काय नाही परवानगी नाकारली? ह्याला काय मराठी माणसांची गरज नाहीये? त्यांनी त्या दिवशीच्या त्याच्या एका ह्याच्यामध्ये पण न्यूज मध्ये पण त्यांनी असं सांगितलंय का व्यापाऱ्यांमुळे तो निवडून येतो ना, मग जा व्यापाऱ्यांच्या घरी धुनी भांडी कर. त्यांनी मराठी माणसाच्या इथे चुकून येऊ नये. त्यांनी मराठी माणसांसाठी काहीही केलं नाही. जेव्हा तो पहिल्यांदा निवडून आला ना तेव्हा तो फक्त मराठी माणसांच्या मतामुळे निवडून आलाय. एक मला त्याची एक गोष्ट माहिती आहे, जेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो दोन हजार सात या सहाची गोष्ट आहे, जेव्हा नरेंद्र मेहताच्या बॉडीगार्डने नगरसेवकच्या मुलाला हात उचललेला, तिकडच्या स्थानिक मुलांच्या वर हात उचललेला, त्या टायमाला सुद्धा हा सरनाईक पुढे आला नाही मराठी माणसासाठी. का? हा त्याच्या घरी धुनीभांडी करतो, याची काहीतरी काय ह्याची सगळे बोलतात ना दोन नंबरचे धंदे, त्याला माहिती असेल ना, म्हणून हा त्याच्या हा मध्ये हा मिळवतोय. त्याला मराठी माणसांशी काही लेणं देणं नाहीये. त्यांनी खुशाल त्याची भांडी घासावी, पण मराठी माणसांच्या नादाला लागू नये. जर मराठी माणसांच्या नादाला लागला, आता हा मॉब थोडासाच आहे, पण त्याला काय त्याची जागा आहे ना ती दाखवून दिली आता त्यांनी. आलेला ना भिकाऱ्यासारखा, गेला ना पुन्हा पळून. ही त्याची लायकी आहे. ही आमच्या मराठी माणसाने, सर्वसामान्य मराठी माणसाने त्याची लायकी दाखवली आहे. त्यांनी चुकून सुद्धा मराठी माणसाला नडू नये.
त्यामध्ये माझा जन्मसिद्ध हक्क आहे. या महाराष्ट्रामध्ये मी जन्म, या महाराष्ट्राचा स्वाभिमान, या महाराष्ट्राचा अभिमान, आणि कोण जर अपमान करत असेल तर त्याच्या विरोधात उभं राहणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून या मोर्चात मराठी माणसांना समर्थनासाठी आणि ही जी दादागिरी चाललेली आहे किंवा जे मात चाललेलं आहे मराठी माणूस माणसांच्या विरोधात, त्याला इशारा देण्यासाठी मी आलेलो आहे.
या मोर्चामधून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पळवून लावण्यात आलंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो ताई, अहो ताई, परिवहन मंत्री नुसता मंत्री नाही, कॅबिनेट मंत्री आहे. अधिवेशन सुरू आहे आणि तिथे बाजूला सीएम बसलेत, गृहमंत्री आहेत. एक फोन केला त्या पोलिसांना की मोर्चा जाऊ द्या, इथे यायचे आणि अशा चपला खाऊन जायची गरज नसते त्यांना बाजूली. त्यांनी तिथूनच काम करू शकले होते. म्हणून त्यांचं ऐकत नाही का सीएम? शिंदे गटाच्या कॅबिनेट मंत्र्याचं जर त्यांच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा मराठी माणसांचा उद्रेक होतोय आणि त्यांना सभागृह सोडून इथे यावं लागलंय, ते लांछनास्पद गोष्ट आहे प्रताप सरनाईक यांसाठी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.